गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे 23 ऑक्टोबर 2025. आज शेअर मार्केट वर गेलेलं आहे, तर त्यासाठी काय करायचं आहे याचं स्ट्रॅटेजी मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मी आहे उदय कुर्तकोटी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे आलेले सर्व व्हिडिओज लगेच मिळतील. माझे सर्व व्हिडिओज 1.5xमध्ये बघा, म्हणजे तुमचा वेळही वाचेल आणि ऐकायलाही व्यवस्थित येईल. तर आज Positional Trade म्हणजे काय करायचं आहे, तर ज्यांनी पूर्वी छोट्या कालावधीसाठी म्हणजे महिना, 2 महिने, 3 महिने, 4 महिने या पिरियडसाठी ज्यांनी शेअर्स विकत घेतलेले आहेत ऑन पेपर, त्यांनी आज जर त्यांना 5 ते 10% किंवा वरती प्रॉफिट मिळाला तर ते शेअर्स विकून टाकायचे आहेत. हे ऑन पेपर करायचे आहे. जरी तुम्ही ऑन पेपर करत असला तरी हे प्रॅक्टिकली ऑन पेपर तुम्हाला प्रॉफिट दिसायला पाहिजे. जेव्हा तुम्ही हे वारंवार कराल तेव्हा 1 ते 2 वर्षामध्ये तुम्ही एवढे प्रोफिशियंट व्हाल की तुमचे तुम्हाला खरेदीचे आणि विक्रीचे निर्णय घेता येतील. तर फिजिकली जर का तुम्हाला शेअर्स खरेदी विक्री करायची असेल तर मात्र तुमच्या वित्तीय सल्लागाराचा सल्ला घेऊनच मग पुढं जा, माझ्या सांगण्यावरून नाही. तर आज Positional Trade करण्यासाठीची अपॉर्च्युनिटी आपल्याला मिळालेली आहे. पूर्वी जर का आपण पोझिशनलसाठी शेअर्स विकत घेतलेले असतील तर ते आज विकायची वेळ आलेली आहे. तुम्ही हे विकताना जर जास्ती क्वांटिटी तुम्ही ठेवलेले असतील तर हे शेअर ट्रेलिंग स्टॉप लॉसनी विका. म्हणजे कसं की समजा शेअर हा 418 रुपयाला गेलेला आहे तर तुम्ही स्टॉप लॉस घ्या 415 रुपयाचा आणि शेअर विका. म्हणजे स्टॉप लॉस हा तुम्ही मनात धरून ठेवायचा आहे, शेअरकडे बघत राहायचं आहे, प्राईजकडे बघत राहायचं आहे, प्राईज ॲक्शन बघत राहायची आहे. आणि ती जर का 420ला गेलं तर तुमचा स्टॉप लॉस हा वर आणून 418ला करा. ही प्राईस 425ला गेली तर स्टॉप लॉस अजून वर करून 421ला ठेवा. तर अशा प्रकारे हा वर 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 स्टॉप लॉस न्यायचा आहे. जेव्हा स्टॉप लॉस हिट होईल, नो डाऊट तुम्हाला अगदी हायेस्टपेक्षा कमी प्रॉफिट झाला असेल थोडासा 1, 2, 4 रुपयांनी, पण तरीसुद्धा तुमचा ट्रेलिंग स्टॉप लॉस असल्याकारणाने तुम्हाला जर तुम्ही 418ला शेअर विकले असते तर मे बी तुमचे शेअर 428ला विकले गेलेले असतील. तर ह्याला ट्रेलिंग स्टॉप लॉस म्हणतात आणि त्याचा फायदा आपल्याला घेता येऊ शकतो. तर अशा प्रकारे तुम्हाला काम करायचं आहे. तुम्ही जरी ऑन पेपर करत असलात तरीसुद्धा क्वांटिटी मोठी असेल तरच तुम्हाला हे ट्रेलिंग स्टॉप लॉस चालणार आहे. क्वांटिटी छोटी असेल, अमाऊंट छोटी असेल तर ट्रेलिंग स्टॉप लॉसचा फारसा फायदा होणार नाही, कारण त्याच्यापेक्षा तुमच्या वेळेची किंमत ही खूप जास्ती आहे.
हे ऑन पेपर जरी करत असलो तरी हे रिअलिस्टिकच व्हायला पाहिजे, म्हणजे तुम्हाला पूर्ण कल्पना येऊ शकते. याचा तुम्ही नंतर स्टडी करू शकता आणि त्याच्याप्रमाणे तुम्हाला पुढचे निर्णय घेणं सोपं पडू शकतं. तर त्यासाठी हे रिअलिस्टिक पाहिजे. तर ऑन पेपर रिअलिस्टिक म्हणजे काय? समजा तुमच्याकडे इन्व्हेस्टिंगला 1 लाख रुपये आहेत, तर तुम्ही 10 लाख रुपयाचे शेअर्स ऑन पेपर विकत घ्यायचे नाही आहेत. तुम्हाला 1 लाख रुपयापर्यंतचेच शेअर विकत घ्यायला परवानगी आहे. त्याच्यानंतर तुमच्याकडे पैसे नाहीत. जरी ऑन पेपर असलं तरीही ते रिअलिस्टिकच पाहिजे. जर तुमच्याकडे खरोखरचे 10 लाख असतील तरच तुम्ही 10 लाखाचा शेअर्स विकत घेऊ शकता. जर नसतील तर तुम्ही नाही विकत घेऊ शकणार. हे रिअलिस्टिकपणाचं लक्षण आहे. तर ह्या दृष्टीने तुम्ही तयारी करा आणि ह्या दृष्टीने पुढं जा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, good day.